news29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. बेकायदेशीर गोमांस जातीच्या विक्रीवर पोलिसांची कारवाई. घाटंजी शहरातील गुरुदेव वार्ड परिसरात बेकायदेशीर गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास छापा टाकत दोन संशयितांना ताब्यात घेतले. या कारवाईत गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल आणि विक्रीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांना 27 ऑक्टोबर रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पहाटे गुरुदेव वार्डमधील एका टीन शेडवर नियोजनबद्ध छापा टाकला. तपासादरम्यान शेख तन्वीर शेख करीम आणि शेख इक्बाल शेख खैराती, राहणार घाटी, हे दोघे जनावरांची कत्तल करून त्याचे मांस विक्रीसाठी तयार करत असल्याची बाब निदर्शनात आली. या कारवाईनंतर दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. दोन्ही आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकामध्ये उपनिरीक्षक जाधव, विनोद मेश्राम, दिनेश जाधव, अमोल कोवे तसेच महिला पोलीस मेघाली खुपसे आणि अनिता ठाकरे यांचा समावेश होता. या कारवाईमुळे दीर्घकाळापासून सुरू असलेला अवैध गोवंश मांस व्यापार उघडकीस आला. संबंधित परिसरात कायद्याचे पालन आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांकडून कौतुक होत आहे. घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस करीत आहेत.